हेरवाड ग्रामीण पतसंस्थेचे सहकार क्षेत्रात प्रेरणादायी कार्य, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. हेरवाड ग्रामीण सहकारी पतसंस्थेने सभासदांचा विश्वास संपादन केला असून याच विश्वासाच्याच बळावर तेरवाड येथे त्यांच्या नवीन शाखेचे उद्घाटन झाले. सध्या पतसंस्था चालवणे कठीण झाले असताना हेरवाड संस्थेने घेतलेले पाऊल सहकार क्षेत्रात प्रेरणादायी ठरत आहे. सहकाराच्या माध्यमातून आर्थिक कणा बळकट करणारे हे उत्तम उदाहरण आहे. ही शाखा ग्रामीण भागातील आर्थिक कणा बळकट करेल असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. हेरवाड बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या तेरवाड शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी आमदार यड्रावकर यांच्या हस्ते व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, नियमांचे बंधन, तांत्रिक अडचणी, स्पर्धा आणि बदलती आर्थिक परिस्थिती हे सर्व आव्हाने पेलून ही संस्था यशस्वीपणे वाटचाल करत आहे. ही गोष्ट विशेष कौतुकास्पद आहे. ही यशोगाथा केवळ संचालक मंडळाचे नेतृत्व नव्हे, तर कर्मचारी, सभासद आणि खातेदार यांचाही समान वाटा आहे. हेरवाड पतसंस्थेची कार्यपद्धती, पारदर्शक व्यवहार, वेळेवर कर्ज पुरवठा, अल्प व्याजदर, सभासदांचे हित जपण्याचा दृष्टिकोन या सर्व बाबी इतर संस्थांसाठी प्रेरणादायी आहेत. तेरवाड शाखेच्या माध्यमातून अधिकाधिक नागरिकांना अर्थसहाय्य मिळेल आणि गावचा सर्वांगीण विकास साधता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी अनिल यादव, अजित नरके, केडीसीचे संचालक बाबासाहेब पाटील अरसुलेकर, संजयदादा पाटील यांची मनोगते झाली. यावेळी संभाजी पाटील, संतोष धुमाळ, हेरवाडचे उपसरपंच भरत पवार, प्रथमेश पाटील, वैभव पाटील, सचिन पाटील, आमगोंडा पाटील, बाबुराव माळी, संजय अणुसे, सागर पाटील, तेरवाडचे उपसरपंच विजय गायकवाड, प्रभाकर बंडगर, सरदार मिसाळ, अर्जुन जाधव, सुधीर माळी यांच्यासह पतसंस्थेचे सर्व संचालक, गावातील पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडू बरगाले यांनी केले. आभार संस्थापक सुनील माळी यांनी मानले.